नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. आता इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. अतिशय कुरकुरीत होईपर्यंत ते आपल्याला चांगले भाजायचे आहेत. आता इथे आपले शेंगदाणे चांगले भाजून झाले, त्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक वाटी जर मी शेंगदाणे घेतले तर पाव वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेले आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला जो पाव वाटी गूळ आपण घेतलेला होता तो त्यात मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आपल्याला. फक्त आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंतच होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं ते त्यात टाकायचे आपल्याला. आता इथे आपला गूळ चांगला मेल्ट झालेला आहे, त्याच्यात गोळे आपल्याला अजिबात ठेवायचे नाही आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. थोडं थोडं टाकत राहायचं आहे आणि असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. ते असं हे चांगलं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्हाला एक वाटी जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घेतलं तर एक वाटीच गूळ घेऊ शकता, पण मी इथे पाव वाटीच गूळ घेतलेला आहे. आता त्यानंतर हे जे मिश्रण आहे आपल्याला एकजीव होण्यासाठी ते काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पुन्हा ते कढईमधलं जे मिश्रण होतं ना ते आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तूप थोडेसे एक चमचा गरम करून घ्यायचे आहे आणि त्यात मिक्स करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे असे लाडू छान बांधून घ्यायचे आहेत. आता इथून बघू शकता किती छान आपले लाडू तयार होत आहे. तसेच आपण हातांना पण तूप लावून घ्यायचे लाडू बांधताना. अतिशय मस्त असे हे लाडू झालेले आहेत. चवीला पण खूप चविष्ट असे झालेले आहेत, कारण आपण त्याच्यामध्ये पाक तयार केलेला होता त्याच्यामुळे ते लाडू छान झालेले आहेत. आता इथे सर्व माझे लाडू बांधून झालेले आहे. एकदम मस्त चवीला असे छान लागतात हे लाडू. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.